सुधारित ई-पीक पाहणी DCS ॲपद्वारे 100% पीक पाहणी होणार. प्रत्येक गावात सहाय्यकाची नेमणूक, शेतकऱ्यांना मदत मिळणार. पीक विमा, कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP लाभासाठी पीक नोंद आवश्यक. महाराष्ट्रात 1 डिसेंबर 2024 पासून रब्बी हंगाम सुरू होत असून शेतकऱ्यांसाठी सुधारित ई-पीक पाहणी DCS mobile app सादर करण्यात आलंय. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार पूर्वीच्या ई-पीक पाहणी ॲपमध्ये तांत्रिक सुधारणा करून हे नवं ॲप उपलब्ध करून देण्यात आलंय. या नवीन ॲपच्या माध्यमातून 100% पीक पाहणी संपूर्ण राज्यभर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच पीक पाहणी नोंदवावी, तसंच हंगामाच्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक गावात नियुक्त सहाय्यकामार्फत पीक नोंदणीची सुविधा उपलब्ध असेल. ॲपमधील वैशिष्ट्ये: निवडलेल्या गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत फोटो घेणं अनिवार्य. पिकांचे दोन फोटो अपलोड करणं बंधनकारक. सहाय्यक शेतकऱ्यांना समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहतील. शेतकऱ्यांनी ई-पीक पाहणी DCS ॲपवर पिकांची नोंदणी करून पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. पीक पाहणी नियमित केल्यानं शासकीय योजनांचा लाभ मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. सर्व शेतकरी बांधवांना ई-पीक पाहणी DCS mobile ॲपचा वापर करून आपल्या पिकांची नोंद वेळेत करण्याचं आवाहन गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेत शेळके यांच्याकडून करण्यात आलंय.